तर मैत्रिणींनो, स्वाद स्वातीचामध्ये तुमचं स्वागत आहे. ज्वारीच्या पिठाचे धिरडे भरपूर भाज्या टाकून बनवीत आहे. मुख्य म्हणजे ज्यांना डायबिटीज असेल तरी ते असे चटपटीत पौष्टिक धिरडे खाऊ शकतात. हे धिरडे चमचमीत, पौष्टिक आणि चविष्ट आहे, ज्यामुळे हे एखाद्या दिवशी पोळी न करता जेवणात बनवू शकतो. प्रथम एका बाउलमध्ये दोन कप ज्वारीचे पीठ घेतले. तुम्ही यामध्ये तांदळाचे पीठ टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. नंतर पिठामध्ये आवडीनुसार बारीक केलेल्या भाज्या टाकू. टमाटर, अगदी बारीक केलेला कांदा त्याच्यामध्ये टाकू. नंतर शिमला मिरची आणि सर्वात अखेरी भरपूर असा सांबार टाकू. त्याच्यामध्ये धिरड्यांची चव खूप मस्त येते. आवडीनुसार मिरची आणि भरपूर असे तीळ. हे तीळ दाताखाली आल्यावर त्याची टेस्ट खूप मस्त लागते. तिखट मिरची टाकल्यामुळे तिखट जरा बेतानेच टाकायचं. हळद, चवीनुसार मीठ व अर्धा निंबू टाकायचा, ज्या ज्याच्याऐवजी तुम्ही आंबट दहीसुद्धा टाकू शकता. आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मिक्स करायचं. एका वेळेस पाणी टाकल्यामुळे पिठाचे प्रमाण बरोबर समजणार नाही, त्यामुळे लागेल तेवढं पाणी टाकून पीठ तयार करायचं, ज्यामुळे धिरडे हे चांगले निघण्यास किंवा चांगले होण्यास मदत होते. अशा प्रकारे पीठ तयार करायचं, जास्त पातळ करायचं नाही, त्याच्यामुळे ते व्यवस्थित निघणार नाही. आणि धिरडे बनवण्यासाठी तवा चांगला गरम करायचा आणि त्यावर तेल लावून घ्यायचं आणि पिठाचे धिरडे टाकायचे. तुम्हाला जसे लहान किंवा मोठे असे त्या अंदाजाने पीठ टाकायचे. त्या धिरड्यावर तुम्हाला चांगली अशी जाळी दिसत आहे. नंतर दोन मिनिट झाकून ठेवायचं. दोन मिनिट झाकण काढून त्या धिरड्यावर तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढं तेल लावायचं आणि त्याला पलटवून टाकायचं. मस्त असं दिसत आहे हे धिरडं. खरपूस असं दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. उलटून पुलटून दोन्ही साईडने भाजून घ्यायचं, ज्याच्यामुळे धिरडं हे खरपूस असं भाजल्या जाईल. व प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मस्त असं खुसखुशीत बनतं. याच पद्धतीनं आपण सगळी धिरडे बनवून घेऊ. भरपूर भाज्या असल्यामुळे तुम्ही असेही खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.